कोपेश्वर हे मंदिर महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार शिल्पस्थापत्य शैलीचे दगडी मंदिर आहे. हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. आपला भारत देश हा वैविध्याने नटलेला आहे. महाराष्ट्रातही अजिंठा वेरूळ लेण्यापासून ते कान्हेरी गुफापर्यंत अनेक प्राचीन, पुरातन आणि स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना असलेल्या अनेक वास्तू आपणास पाहायला मिळतात. कोल्हापूरमधील शिरोळ तालुक्यातील असलेल्या खिद्रापूर गावातील कोपेश्वर मंदिर ही स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना आहे. चला तर मग आपण मराठी मातेतील कोपेश्वर मंदिराविषयी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार, मी Haridas Pawar. भारत देश हा वैविध्याने नटलेला आहे. विविधतेने एकता हे आपल्या देशाचे वैशिष्ट्य आहे. भारतीय संस्कृती, परंपरा या अगदी प्राचीन काळापासून आजपर्यंत अव्याहतपणे सुरू आहे. भारतीय संस्कृती जितकी कर्मठ आहे तितकीच लवचिकी आहे. भारतात स्थापत्यशास्त्राचे अप्रतिम नमुने अनेक ठिकाणी आपणास पाहायला मिळतात. अगदी हजारो वर्षापूर्वीचे बांधकाम असलेल्या लेण्या, मंदिरे आजही डौलाने उभी असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले अनेक गड किल्ले आजही काळातील तितके मजबूत असल्याचे दिसते. मात्र काही वर्षापूर्वी केलेली डागडुजीची पडझड झाल्याचे पाहायला मिळते. पुरातन वारसा लाभलेल्या वस्तू स्थापत्यशास्त्राचा अद्भुत नमुना म्हणावा अशाच आहेत. शेकडो वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या वास्तूंची भव्यता, व्यापकता पाहिली, त्यामागील काही रहस्य तथ्य ऐकले तर केवळ अचंबित व्हायला होते. बाहेर 48 खांबावर तोललेला एक मंडप आहे. याला स्वर्ग मंडप असे म्हणतात. स्वर्ग मंडपात आपण प्रवेश करतो तेव्हा तो गोलाकार उघडून आकाशाला भिडलेला असतो असे दिसते. याला हाताने कोरलेल्या 48 खांबाचा आधार आहे. आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येते. हे स्वर्ग मंडप नावाचे औचित्य सिद्ध करते. स्वर्ग मंडपाच्या परिघात आपल्याला गणपती, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, भगवान यमराज, भगवान इंद्र इत्यादींची सुंदर कोरीव मूर्ती तसेच त्यांचे वाहक प्राणी जसे मोर, उंदीर, हत्ती इत्यादी दिसतात. जर आपण केंद्रस्थानी उभे राहिलो तर, म्हणजे मधोमध उभं राहिलो तर स्वर्ग मंडपातील सभा मंडपाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या भिंतीवर आपल्याला ब्रह्मदेवाच्या मूर्ती दिसतात. मध्यभागी आपण गर्भगृहात स्थित शिवकोपेश्वर शिवलिंग पाहू शकतो आणि उजव्या हाताच्या भिंतीकडे आपण विष्णूची सुंदर कोरीव मूर्ती पाहू शकतो. त्यामुळे आपल्याला एका नजरेत त्रिदेव म्हणजेच ब्रह्म, विष्णू आणि महेश पाहू शकतो. मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजाच्या पूर्वेला बसवलेल्या दगडी पीठावर देवनागरी लिपीत म्हणजे संस्कृतमध्ये कोरलेला शिलालेख आहे, ते पण तुम्ही इथे गेल्यानंतर पहा. तर मुख्य मंडपापासून किंचित विलग असलेला खुला मंडप, आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असा कोपेश्वर मंदिराचा तलविन्यास आहे. तर पाहू शकता तुम्ही ही मूर्ती आहेत, हे कोपेश्वर आहे आणि ती विष्णूची मूर्ती आहे. तर एकदम पाहिल्यानंतर मन प्रसन्न होते, अगदी
या मंदिरामध्ये एकदम मन प्रसन्न होते. या मंदिराच्या आतमध्ये जो गर्भगृह भाग आहे ना, तो आतमधील मेन आहे ना, तिथे मंद प्रकाश असतो, असं फुल उजेड असतो. तर मस्त मूर्त्या दिसतात या. ते पाहू शकता विष्णूची मूर्ती आहे. पूर्ण मी तुम्हाला दाखवतो, मोबाईल आडवा उभा करून दाखवतो. जबरदस्त मूर्ती दिसते आहे आणि या मंदिरातील प्रत्येक खांबावर एकदम जबरदस्त असे कोरीव काम केलेले आहे. तर प्रत्येक खांबावर, प्रत्येक जो दगडी खांब आहे ना मंदिराचे 108 जे खांब आहे ना, प्रत्येक खांबावर नक्षीदार मस्त काम केलेले आहे. त्यात मूर्त्या असू दे, मंदिराच्या आकृत्या असू दे, हे पाहू शकता किती जबरदस्त असे काम केलेले आहे मूर्त्यांचे प्रत्येक खांबावर. तर आपण मंदिराच्या बाहेरचाही भाग तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर हा जो आहे ना तुम्ही व्हिडिओ बघता, हा मंदिराच्या आतमधील भाग आहे. तर येथे जाऊन एक 5 मिनिटं जर बसलं तरी मन समाधान होते. येथे गेल्यानंतर तुम्ही हे मंदिर आहे ना पूर्णपणे एकाग्र चित्तेने पहा, इतके जबरदस्त हे मंदिर आहे. प्रत्येक खांब प्रत्येक दगड हा येथील मंदिरातील बघण्यासारखा आहे. पाहू शकता किती मस्त मूर्ती केलेली आहेत पहा या खांबावर. तर पाहू शकता तुम्ही, आपल्याला काय या मंदिराची जास्त माहिती माहीत नाही, परंतु मिळालेल्या माहितीच्या आधारे आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रत्येक नक्षी, प्रत्येक असे म्हणजे बघतच बसावं वाटते असे प्रत्येक खांब आहेत या मंदिराच्या आतमधील. मंदिराच्या आतमधील असू दे, मंदिराच्या बाहेरील असू दे, प्रत्येक दगडावर असे मस्त काम केलेले आहे. तर पाहू शकता हाताने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार प्रत्येक खांबाला असे अक्षरशः जबरदस्त काम केलेले आहे मूर्तीवर. तर चला मंदिराच्या बाहेरील तुम्हाला मी भाग दाखवतो. तर आपण मंदिराच्या बाहेरील आता हे आहे ना, ते आतमधले गर्भगृहात जो प्रवेश करणार ते आहे, तेथील साईडला आहे ना ते द्वारपाल आहेत. इकडे इकडे 5 तिकडे 5 असे द्वारपाल आहेत, ते पाहू शकता द्वारपाल. तर हे आहे आपले खिद्रापूर मंदिर, शिरोळ तालुक्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावी असले हे खिद्रापूर मंदिर. तर हा आहे स्वर्ग मंडप. स्वर्ग मंडप पाहू शकता किती जबरदस्त असं वर्तुळ आकारात हा स्वर्ग मंडप आहे. आणि तिथे पाहू शकता वरती मूर्ती आहेत. तर प्रत्येक अशी मूर्ती बघण्यासारखी आहे, प्रत्येक खांब बघण्यासारखं आहे, प्रत्येक नक्षीदार काम बघण्यासारखे आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा मोह तुम्हाला होणार आहे. तुम्ही ते आपल्याबरोबर जतन करून ठेवा, कारण असे मंदिर जबरदस्त आहे, कारण या मंदिर दुर्लक्षित आहे. जास्त करून या मंदिराची माहिती म्हणजे माणसापर्यंत पोहोचली नाही. जेणेकरून आज ज्या जिथे पण असतात, जिथे जवळच्याला सुद्धा माहिती आहे, पण बाहेरचे जे लांब असतात त्यांना पण विनंती आहे, तुम्ही पण वेळात वेळ काढून तुम्ही ह्या खिद्रापूर येथील मंदिराला, कोपेश्वर मंदिराला आवर्जून भेट द्या. तर हा आहे मंदिरातील बाहेरची बाजू, ते पाहू शकता. मंदिरातील बाहेरची आतील जितकेच आकर्षक आहेत मूर्त्या, तशाच बाहेरील बांधकाम आणि मूर्त्या अशा रेखीव देखीव मस्त आहेत. तर मंदिराच्या साईडला पण काही मूर्त्या घडवण्याचे काम चालू आहे. आता मंदिराच्या बाहेरील ज्या मूर्त्या तुम्हाला दिसतात ना, उदाहरणार्थ हत्तीच्या सोंडा वगैरे मूर्त्याचे काही अवशेष, तर ते तोडण्याचा प्रयत्न झालेला आहे. या मंदिरावर आक्रमण झालेले होते असा इतिहास आहे. तर काही जणांचे म्हणणे आहे की जेव्हा अफजल खान हिंदूचे मंदिरे तोडत आलता, त्यावेळेस त्या अफजल खानाने या मंदिरावर हल्ला करून या मूर्त्यांची विटंबना केलेली आहे. तर काही जण असेही सांगतात की ज्यावेळेस औरंगजेब आहे ना, त्यावेळेस मिरजेच्या येथे आला होता, तेव्हा कृष्णा नदीच्या पलीकडे शहापूर येथे गाव होतं. तर त्या शहापूरच्या गावातील त्याच्या छावणी होती ना, तर त्या छावणीमध्ये त्याची मुलगी राहत होती आणि ती मुलगी या मंदिराची भेट घेण्यासाठी म्हणजे हे मंदिर बघण्यासाठी खिद्रापूर येथे आली असताना ती त्याची मुलगी आहे ना, औरंगजेबाची मुलगी, त्या मंदिराला पाहता क्षणी या मंदिराच्या प्रेमात पडली. म्हणजे हे मंदिर हिला खूपच आवडू लागले. तर ही त्याची मुलगी आहे ना, औरंगजेबाची मुलगी, त्या मंदिरापासून येणं झाली, कारण हे मंदिर हिला खूप असे आवडले. आणि ह्या औरंगजेबाने विचारपूस केली की मुलगी कशी आल्यानंतर काही जणांचे म्हणणे आहे की तुमची मुलगी खिद्रापूर येथील त्या कोपेश्वर मंदिरापाशी मध्ये आहे. तर याचा या औरंगजेबाला राग आला आणि त्याने त्याच्या सरदाराला आदेश दिलेले आहेत की जिथे ती त्याची म्हणजे त्याची मुलगी थांबलेली आहे ना, त्या तिथे जाऊन त्या मंदिराचा पूर्ण विध्वंस करून टाका, ते मंदिर पूर्ण तोडून फोडून टाका, त्याचे आदेश आले. आणि त्याच्या काही सरदाराने येऊन हे मंदिराचे असे हे मूर्तीच्या काय आपल्या हत्तीचे तोंडे असू दे, मूर्तीचे असू दे, हिंदू देवतांचे म्हणजे हिंदू परंपरेचे किती दोष होता त्या औरंगजेबाला आणि अफजल खान. तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून किती जबरदस्त मूर्त्या त्यांनी केलेल्या होत्या. तर त्या पूर्ण मूर्त्या त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तोडलेल्याच आहेत. पूर्ण अशा मूर्त्या विद्रूप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुम्हाला शक्यतो वेळ असेल तर तुम्ही या मंदिराला जाऊन भेट द्या. अक्षरशः जबरदस्त असे जबरदस्त शास्त्राचं आपलं एक जबरदस्त आहे मंदिर आहे. तर प्रत्येकजण जाऊन तुम्ही ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. तर जास्त काही सांगू शकत नाही, कारण जास्त काही यात इतिहासाबद्दल आपल्याला जास्त काय माहिती नाही. तर मला जशी माहिती आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे जरूर जरूर सांगा. तर व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत.
माहिती एक फोटो काढ.
विष्णूचं काय भानगड? महाविष्णूची पिंड आहे तिथे.
काय इतिहास माहीत नाही मला.
हो, एक मिनिट.
आपण बसलो होतो तेव्हा पण पूर्ण मंदिर काढलं. आता पूर्ण येतं ना उभं राहणे.
पिंडी बिंडी आहे.
फोटो काढ की.